अत्यंत परिश्रमी लोकांची रास म्हणून तुमच्या मकर राशीची विशेष ओळख आहे. तुम्ही सदैव परिश्रमाला प्राधान्य देतात आणि परिश्रमातच व्यस्त देखील असतात. त्यामुळे तुमच्यासारखंच कामाला, परिश्रमाला प्राधान्य देणाऱ्या लोकांशी तुमचे चांगले संबंध जुळू शकतात. तर असे लोक कोणत्या राशीचे असतात? तसंच जीवनात आपल्याला सर्व प्रकारचे लोक मिळतात. मग कोणत्या राशीच्या लोकांशी तुमचे संबंध चांगले राहतील, कुणाशी तुमचं जमू शकणार नाही, हा विषय जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठीच आहे. त्याला शेवटपर्यंत नक्की बघायला हवं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये आजच्या भागात आपण मकर राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा करणार आहोत. म्हणजे मकर राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. मकर रास ही निसर्ग कुंडलीच्या दशम स्थानात म्हणजे कर्मस्थानात येते, ज्यामुळे कर्म, परिश्रम हा तुमच्या आयुष्याचा उद्देश असतो. मकर राशीच्या बाबतीत जेव्हा आपण बघतो तेव्हा बऱ्याच विशेष गोष्टी दिसून येतात. खरं तर ही कर्मप्रधान श्रमिक रास म्हणून हिची ओळख आहे. विश्वाचे न्यायाधीश शनिदेव हे तुमच्या राशीचे स्वामी आहेत. कर्माचं महत्त्व सर्वांना माहीतच असेल. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेली गीता ही पूर्णपणे कर्मावर आधारित आहे. अशी तुमची कर्मप्रधान रास म्हणजे मकर रास होय.
या राशीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे निसर्ग कुंडलीच्या भाग्यस्थानात येणारी गुरुदेवांची धनुरास ही तुमच्या व्ययस्थानात येते. म्हणजे होतं काय की जर तुम्ही भाग्यावर अवलंबून राहिलात तर समजून घ्यावं की तुमचं नुकसान होणार आहे, कारण भाग्य आणि व्यय असा एक विचित्र संयोग तुमच्या बाबतीत तयार होतो. खरी गंमत ही त्याहून पुढे आहे की निसर्ग कुंडलीच्या अष्टम स्थानात येणारी वृश्चिक रास तुमच्या लाभस्थानात येते. आता आपल्याला माहीतच आहे की पत्रिकेतील अष्टम स्थान म्हणजे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचं स्थान. निसर्ग कुंडलीचा अष्टमेश मंगळ ग्रह हा तुमचा लाभेश आहे. याचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यात अडथळे, अडचणी, संघर्ष जेवढे येतील तितकं मोठं यश तुम्ही गाठणार आहात, तितका मोठा लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे, असं तुमचं कुंडली सांगत असते. या मालिकेमध्ये आपण इतर राशीच्या जातकांशी तुमचे संबंध कसे असतात, तुमची मैत्री कुणाशी चांगल्या प्रकारे होऊ शकते आणि कुणाशी जुळवून घेण्यासाठी तुम्हाला विशेष प्रयत्न करावे लागतील हे समजून घेत आहोत. त्यात आज आपण मकर राशीच्या दृष्टीने या विषयाचा अभ्यास करीत आहोत. तर सर्वप्रथम मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीचा स्वामी मंगळ आणि तुमचे राशी स्वामी शनिदेव यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे. आपल्याला माहिती आहे की मंगळ म्हणजे धडाडी, मंगळ म्हणजे अग्रेसिव्हनेस होय. तर तुमची मकर रास ही पृथ्वी तत्वाची आहे. पत्रिकेतील अर्थत्रिकोणाचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे तुमची रास आहे. निसर्ग कुंडलीतील कर्मस्थानाचं स्वामित्व तिच्याकडे आहे. ती चर रास आहे, तर मेष रास देखील चरतत्वाची आहे. परंतु मेष ही अग्नितत्वाची रास येते, तर तुमची मकर ही पृथ्वी तत्वाची रास येते. म्हणजे बऱ्यापैकी मोठा विरोधाभास या दोन्ही राशींमध्ये दिसून येतो. त्यामुळे मेष जातकांशी जुळवून घेणं हे तुमच्यासाठी थोडंसं कठीण असतं. म्हणजे मेष राशीचे जातक जर तुमच्यासोबत एखादं कार्य करीत असले तर तुम्हाला कुठेतरी संकोचल्यासारखं होतं, कारण ते तुमचं कामाचं सर्व श्रेय लाटून घेतात. त्यामुळे मेष आणि मकर या दोन राशींचा आपसात विवाह आम्ही सहसा जुळवत नाही. असं असलं तरी मेष राशीचा स्वामी मंगळ तुमच्या मकर राशीत उच्चीचा होत असतो, कारण सेनापतीला कर्म आवडतात. तो तुमच्या राशीत उच्चीचा जरी होत असला तरी त्याच्यासोबत तुम्हाला फार कम्फर्टेबल वाटत नाही, हे देखील तेवढंच खरं आहे. समजा इतर कुठल्याही कारणाने तुमचा जर मेष जातकांशी संबंध आला, मग ते तुमचे शेजारी असू शकतो, तो तुमचा मित्र देखील असू शकतो, तर हे गृहीत धरून चला की तो अभिनिवेश दाखवेल, तो जोरात मोठ्याने बोलेल, तो सेनापतीसारखं वागेल, म्हणून तिकडे तुम्ही थोडं दुर्लक्ष करा. त्यांच्या बोलण्याचा वागण्याचा प्रभाव तुमच्या मनावर होऊ देऊ नका, जेणेकरून तुमचं आयुष्य आनंदाने चालेल.
वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी शुक्र आणि तुमचा राशी स्वामी शनी यांच्यात नैसर्गिक मैत्री आहे. त्यामुळे वृषभ जातकांशी तुमचे संबंध उत्तम राहतात. मात्र कधीकधी वृषभ राशीचा खर्चिक स्वभाव, व्यवहारी वृत्ती ही तुम्हाला थोडी डोईजड वाटते. वृषभ रास ही सांसारिक रास मानली जाते. संसारातील प्रत्येक गोष्टीचा आनंद घेऊन आयुष्य आनंदाने जगणं हे त्यांचं ध्येय असतं. तर मकर रास ही अत्यंत श्रमिक, कर्मप्रधान रास मानल्या जाते. वृषभ रास देखील प्रचंड परिश्रम करते, परंतु त्यांची परिश्रम करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. ते आधी परिश्रम करतात आणि त्यानंतर आयुष्याचा आनंद देखील घेतात. याउलट तुमची रास ही सातत्याने केवळ कार्यरत राहते. लाभलेल्या आयुष्याचा आनंद देखील घेतला पाहिजे ही बाब तुम्ही विसरता. त्यामुळे मकर रास आणि वृषभ रास यांच्यात छान मैत्री होते. दोन्ही राशींमध्ये नवपंचम योग देखील आहे, तरीसुद्धा थोडासा विरोधाभास या राशींमध्ये निर्माण होतो. असं असलं तरी विवाहाचा विषय असेल तर या दोन राशींच्या विवाहास आम्ही प्राधान्य देतो, कारण दोघांमधील काही गोष्टी नैसर्गिकपणे जुळतात आणि थोड्याशाच गोष्टी तुम्हाला जुळवून घ्यायच्या असतात. त्यात मुख्य म्हणजे मकर वृषभ जातकांचा खर्चिक स्वभाव, त्यांचं नटणं मुरडणं अशा गोष्टी जर तुम्ही सांभाळून घेतल्या तर मकर आणि वृषभ यांची खूप चांगली जोडी जमू शकते. तुमच्यामध्ये चांगली मैत्री होऊ शकते आणि तुम्ही एकमेकांसोबत चांगलं काम देखील करू शकतात. यानंतर मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता मकर आणि मिथुन या षडाष्टकातील राशी आहेत. मात्र मिथुन राशीचा स्वामी बुध आणि तुमचे राशी स्वामी शनिदेव हे मित्रग्रह आहेत. होतं काय की मिथुन ही बुधदेवांची कुमारी रास मानली जाते. स्वभावानुसार ती थोडी बालिश मानली जाते, तर मकर ही थोडी प्रौढ रास आहे. निसर्ग कुंडलीच्या कर्मस्थानात येणारी, अत्यंत जबाबदारीने वागणारी शनिदेवांची रास म्हणजे मकर रास होय. त्यामुळे एक प्रकारचं गांभीर्य तुमच्यात असतं. तर मिथुन जातक हे प्रत्येक गोष्टीकडे विनोदाने बघतात, ते प्रत्येक गोष्टीला विनोदाने घेतात. त्यामुळे त्यांच्यात आणि तुमच्यात थोडे खटके उडू शकतात. तरीसुद्धा हे प्रीती षडाष्टक आहे. त्यामुळे तुम्ही जर समजून घेतलं की मिथुन जातकांचा मूळ स्वभाव हा बोलण्याचा, हास्यविनोदाचा, गप्पा मारत आयुष्य जगण्याचा आहे आणि तुमच्यातील गांभीर्य तुम्ही थोडं कमी केलं आणि त्याचवेळी मिथुन जातकांनी देखील थोडा समजूतदारपणा दाखवला तर तुमची छान मैत्री होऊ शकते. तुमचे संबंध उत्तम राहू शकतात. त्यांच्या सोबतीने तुम्ही खूप चांगलं काम करू शकतात. ते दोघांच्या फायद्याचं असतं.
कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही चंद्रदेवांची रास आहे, तर तुमची मकर रास ही शनिदेवांची आहे. खरं तर शनी आणि चंद्र सोबत असले तर तो विषयोग मानला जातो. असं जरी असलं तरी निसर्ग कुंडलीत या राशी एकमेकांच्या समसप्तकात येतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यात जोडीदार म्हणून कर्क जातक येण्याची शक्यता निर्माण होते. मग कर्क जातक म्हणजे संवेदनशील होय, तो त्यांचा मूळ स्वभाव आहे. तर मकर रास ही थोडीशी किंवा बऱ्यापैकी वृक्ष रास मानली जाते, कारण शनिदेवांचं गांभीर्य तुमच्यात आलेलं असतं. अशा सर्व गोष्टींमुळे तुम्हा दोघांमध्ये विसंवाद निर्माण होतो. तरीसुद्धा अनेक वेळा कर्क आणि मकर रास यांच्यात विवाह जुळलेला देखील आढळून येतो, कारण पत्रिका जुळवताना जर इतर ग्रहस्थिती शुभ असेल तर आपण मकर आणि कर्क जातकांच्या विवाहाला परवानगी देण्यात येते. अर्थात त्यासाठी दोन्ही पत्रिकांचा सखोल अभ्यास करणं आवश्यक असतं. इतर नात्यामध्ये किंवा इतर कुठल्याही कारणांनी जर तुमचा संबंध कर्क जातकांशी आला तर तुम्ही एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की ते संवेदनशील असतील, कोणतीही गोष्ट ते मनापासून बोलतील, प्रत्येक कार्य मनापासून करतील. अर्थात तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त कार्य करता, तरीही ठरवलं तर तुम्ही एकमेकांशी खूप चांगल्या प्रकारे जुळवून घेऊ शकता. मग तुमच्या शेजारी कर्क राशीचा असेल, बसमधला सहप्रवासी जरी कर्क राशीचा असेल तर कोणतीही गोष्ट तो भावनेने बोलेल. म्हणजे अगदी साधा विषय असला, तुम्ही जर बोललात की मी मंदिरात जाऊन आलो, मात्र जर समोर कर्क राशीची व्यक्ती असेल तर तो सरळ कधीच सांगणार नाही की तो सांगणार नाही. तो त्या मंदिराचं वैशिष्ट्य, त्याचं महत्त्व असं सर्व सांगून मंदिरात कसा गेलो हे सांगेल. त्याचा तो सहज भाव असतो, त्यात काही चुकीचं देखील नसतं. मात्र ते तुमच्या स्वभावाला फारसं मानवत नाही, कारण तुमचा स्वभाव हा त्या मानाने कमी बोलण्याचा आणि भावनेच्या आहारी फारसं न जाण्याचा असतो. कारण मकर ही अर्थत्रिकोणातली रास आहे, तर कर्क ही जलतत्वाची मोक्ष त्रिकोणातली रास आहे. हा फरक इथे दिसून येतो. यानंतर सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास तुमच्या षडाष्टकात येते, त्यामुळे साहजिकच मकर आणि सिंह राशीच्या जातकांचं एकमेकांशी अजिबात पटत नाही. त्याला मृत्यू षडाष्टक देखील म्हटलं जातं. त्यामुळे मकर आणि सिंह राशीच्या जातकांचा विवाह व्यर्थ मानला जातो. ज्योतिषशास्त्रात या दोन राशीच्या विवाहाला परवानगी देण्यात येत नाही. मकर जातकांनी चुकूनही सिंह जातकांशी किंवा सिंह जातकांनी मकर राशीच्या जातकांशी विवाह करू नये, कारण असा विवाह लाभदायक ठरत नाही. मात्र इतर ठिकाणी कोणत्याही कारणांनी सिंह जातकांशी तुमचा संबंध आला तर काही गोष्टी आपण समजून घ्यायच्या असतात.
म्हणजे सिंह राजा आहे, त्यामुळे तो साहजिकच राजासारखा वागणार, रुबाब करणार. त्याच्यामध्ये नेतृत्व गुण असतील, अर्थात त्याच्यात नेतृत्व गुण आहेत म्हणून आपण स्वतःला कमी देखील मानू नये. तुम्ही देखील तुमच्या जागेवर अत्यंत महत्त्वाचे असतात. तुमचं आयुष्य महत्त्वाचं असतं, ते लक्षात घेऊन तुम्ही वाटचाल करायची असते आणि त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करायचं, त्याच्या वागणुकीचा फार विचार करायचा नाही, जेणेकरून तुमचं आयुष्य सुखकर होईल. यानंतर कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता मकर आणि कन्या या राशी नवपंचम योगात येतात. कन्या राशीचे स्वामी बुधदेव आणि मकर राशीचे स्वामी शनिदेव या दोघांमध्ये नैसर्गिक मैत्री आहे. त्यामुळे या दोन राशीचे संबंध खूप चांगले जुळतात. किंबहुना विवाहासाठी मकर आणि कन्या राशीचे जातक असतील तर त्याकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहतो. अर्थात त्यासाठी आपण दोघांच्या मूळ पत्रिकेतील इतर ग्रहस्थितीला देखील अभ्यास करतो. अनेक वेळा अनेक लोक केवळ राशींवर आधारित जोडीदार निवडतात, मात्र तसं नसतं. पत्रिकेतील प्रत्येकच ग्रह त्याचा कार्य करीत असतो. राशीचा प्रभाव मनावर जास्त होतो म्हणून व्यक्तीवर जास्त होतो, परंतु केवळ राशी आधारित निवड करता येणं ही अशक्य बाब आहे, कारण पत्रिकेतील प्रत्येकच ग्रह त्याचं कार्य करीत असतो, त्याचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. थोडक्यात मकर आणि कन्या राशीची जोडी खूप चांगल्या प्रकारे जुळून येते. एकमेकांना समजून घेण्याची क्षमता तुमच्यात जास्त असते. तुम्ही एकमेकांसोबत खूप चांगलं काम करू शकता, त्यातून दोघांची उन्नती होते. अशा प्रकारे मकर राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. म्हणून आजच्या भागात आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा नक्की भेटू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.